आणि पाच आणि सहा हा रायगडचा शिवराज्याभिषेक सोहळा हा वेगळा आहे. शिवराज्याभिषेक राजकारण केव्हा तरी थांबू शकते, पण शिवराज्याभिषेक सोहळा हा थांबणार नाही.
जूनला निकाल देखील लागणार आहे. Sambhajiraje म्हणून तुमच्यासाठी हा शिवराज्याभिषेक सोहळा किती महत्वाचा आहे?
नाही, मी राजकारण आणि हा सोहळा केव्हा मी केव्हाही मिक्स केलेला नाही आणि करणार सुद्धा नाही. चार तारीख ही वेगळी आहे आणि पाच आणि सहा हा रायगडचा शिवराज्याभिषेक सोहळा हा वेगळा आहे. शिवराज्याभिषेक राजकारण केव्हा तरी थांबू शकते, पण शिवराज्याभिषेक सोहळा हा थांबणार नाही. आणि म्हणून माझं या प्रसंगी इतकंच आव्हान आहे, जितकं चार जून माझा महत्त्वाचा असेल, पण सगळ्यात जास्त महत्त्वाचा माझ्या दृष्टिकोनातून सुद्धा हाही मुद्दा महत्त्वाचा आहे की शिवाजी महाराज हे छत्रपती झाले, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला, शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य का आपल्या लोकांसाठी स्थापन करून दिलं, हाच उद्देश ठेवून आम्ही हा शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून हा शिवराज्याभिषेक सोहळा सुरू केलेला आहे, जेणेकरून शिवाजी महाराज खऱ्या अर्थाने त्यांचा उद्देश काय होता, शिवाजी महाराजांनी आपलं स्वराज्य, हिंदवी स्वराज्य स्वराज्य आपल्यासाठी का निर्माण केलं, हे या शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्नशील असतो. नाही, दरवर्षी आम्ही सगळ्या मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, सगळ्यांना आमचे इन्व्हिटेशन्स जातात. पण ह्यावेळी सगळे लोकसभेची सगळी पळापळ असल्यामुळं, धावपळ असल्यामुळं बाहेरचे परदेशातले पाहुणे हे बोलवणं शक्य झालं नाही. कारण का माझे स्वतः सगळ्या राजदूतांचे चांगले संबंध आहेत. पूर्वी एक तीन वर्षाच्या अगोदर मी एक सात आठ राजदूत तिथं शिवाजी महाराजांना अभिवादन करायला आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला तर तीस राज्यसभा तीस राजदूत जगातले शिवाजी महाराजांना अभिवादन दिल्लीत शिवजयंतीसाठी आले होते सगळे. पण राजदूतांना आम्हाला आम्ही ह्यावेळी पोहोचू शकलो नाही. पण पुढच्या वेळी नक्कीच आपण आणू. तीनशे पन्नास नसला तरी पुढच्या वर्षी तरी आपल्याला अनेक राजदूत असतील किंवा अनेक वरचे देशातले प्रमुख लोक असतील ते येतील. पण एकंदरीत हा लोकोत्सव आहे आणि त्याच्यामुळे जे ज्यांची इच्छा आहे त्यांनी सगळ्यांनी इथं यावं. देशातून सगळे शिवभक्त येतात, परदेशातून सुद्धा अनेक शिवभक्त तिथं नुसतं शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी येतात. आणि म्हणून खऱ्या अर्थाने हा शिवराज्याभिषेक सोहळा हा लोकोत्सव झालाय असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही.